Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
पुरंदर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं पुरंदर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करण्यात येत आहे की दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुरंदर तालुक्यातील प्रत्येक गावातून कमीत कमी दहा गाड्या या आपण मुंबईला घेऊन जाणार आहोत. यासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. आपले सर्वांचे मार्गदर्शक मनोजजी जरांगे पाटील यांना ताकद देण्यासाठी गावागावातून, घराघरातून आणि तालुक्यातून हा सकल मराठा समाज आता रस्त्यावरती उतरणार आहे. यासाठी चोवीस तारखेला सर्वांनी सकाळी ठीक दहा वाजता आपापल्या गावातील सर्व कार्यक्रम उरकून, सर्व ध्वजारोहणाचा कार्यक्रम उरकून सव्वीस जानेवारी रोजी सकाळी ठीक दहा वाजता शिवतीर्थ सासवड या ठिकाणाहून प्रस्थान होईल याची नोंद घ्यावी. मला आवर्जून सर्व बांधवांना सांगायचंय की मराठा समाज हा शिस्तप्रिय आहे. निश्चितपणानं आपली त्याची देखील एक आचारसंहिता आहे, ज्यामध्ये प्रत्येक गावातून गाड्या येत असताना ह्या चार चाकीच असल्या पाहिजेत, टू व्हीलरवरती कोणीही येणार नाही याची नोंद आपण घ्यावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो काही शिदा आपल्याला सांगितलेला आहे, आपला जो काही आहारासाठी ज्या गोष्टी लागतील त्या सर्व गोष्टी आपण आपल्या सोबत बरोबर घ्यायच्या आहेत. झोपण्याचं जे काही साहित्य असेल ते आपण बरोबर घ्यायचं आहे. त्याचबरोबर आचारसंहितेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाड्या सर्व एका लाईनीमध्ये जातील आणि एका लाईनीमध्येच माघारी सासवडपर्यंत येतील. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्या हातून घडणार नाही, कुठल्याही प्रकारची शिस्त आपल्याकडून बिघडणार नाही याची दखल आपण सर्वजण या ठिकाणी घेऊयात. आणि उद्याच्या सव्वीस जानेवारीला हे पुरंदरचे धुरंधर सर्वजण मुंबईकडे रवाना होतील. तरी जास्तीत जास्त बहुसंख्येने सर्व मराठा बांधवांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा हीच सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. धन्यवाद.